नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात वडांगळी येथे जावयाची गाढवावरून धिंड काढण्याची अनोखी परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. धिंड काढून झाल्यानंतर जावयाला उटण्याने अंघोळ घालून मान दिला जातो, गोडधोड जेवण दिले जाते. या अनोख्या परंपरेने सर्वांचेच लक्ष वेधलं आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून जावई भेटत नसल्यामुळे या प्रथेला खंड पडला होता. यावेळेस जावयाची धिंड काढायचीच असे गावकऱ्यांनी ठरवले होते. त्यानुसार जावई शोधा हे पूर्ण झाला आणि गावकऱ्यांनी डीजेच्या तालावर नाचत जावयाला गाढवावर बसून धिंड काढण्याची अनोखी परंपरा पूर्ण केली. विवो जावई म्हटलं की त्या जावयाचा थाटमाट, मानसन्मान आलाच. नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या वडांगळी येथे रंगपंचमी दरम्यान जावयाला जरा जपूनच गावात जावा लागतं. ते काय आहे ना मंडळी, या गावची प्रथाच वेगळी. रंगपंचमीच्या कालावधीत जर गावचा जावई चुकून गावात आलाच, मग काय, सर्व गावच त्याच्या मागे लागत. या मानपान द्यायला नाही तर जावयाला गाढवावर बसून त्याचे धिंड काढायला. हो, पण ही धिंड साधीसुधी नाही तर डीजेच्या तालावर रंगांची उधळण करत संपूर्ण गावच नाचत गाजत असते बघा. अहो, अशी आहे या वडांगळी गावची परंपरा. मात्र या परंपरेमुळे या गावच्या जावयांना रंगपंचमी आली की धाकच उभा राहतो बघा. गेल्या 2 वर्षापासून या धाकामुळे जावई या कालावधीत इकडे फिरकलेच नव्हते. मात्र त्यामुळे हा उत्सव साजरा होऊ शकला नाही. मात्र यंदा उत्सव साजरा करायचाच गावकऱ्यांनी ठरवलं. त्यानुसार गावचे नवीन झालेले जावई रामेश्वर शिंदे यांना थेट घरी जाऊन गावकऱ्यांनी उचलूनच आणलं बघा आणि धिंड काढून ही परंपरा जपलीच. मात्र धिंड काढून झाल्यावर जावयाला उटण्याने आंघोळ घालून नवे कपडे, मानपान देऊन सन्मान करण्यात आला. आता अशी अनोखी परंपरा म्हणली की त्याची चर्चा राज्यभर होणारच की. बाईट बाबलू खोळे, वडांगळी, सिन्नर.
नमस्कार. जावयाची गाढवावरून धिंड ही रूढी आणि परंपरा गेल्या शेकडो वर्षापासून वडांगळीकर सांभाळत आलेले आहे आणि ती आजही टिकून आहे. गेल्या 23 आणि 24 ह्या 2 वर्षी काही कारणास्तव जावई आणि गाढवाऊ न मिळाल्यामुळे ही प्रथा थोडीशी खंडित झाली होती. परंतु ग्रामस्थांनी आणि शिवशंभो मित्रमंडळ यांनी थोडासा चालू वर्षी सहभाग घेऊन जावयाची गाढवावरून धिंड काढलेली आहे. ही परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. रंगउत्सवानिमित्त ही परंपरा चालू आहे. गाढवाला कुठून तरी भाड्यानं घेऊन यायचं, 2000 2100 रुपये भाडं देऊन ते गाढव आणलं जातं आणि एखादा जावई शोधून त्या गाढवावर बसवला जातो आणि त्याची पूर्ण गावातून गाढवावर मिरवणूक काढली जाते आणि नंतर त्याला त्याच्या सासरघरी नेऊन त्याला पाटावर उटणे आणि सुगंधी साबण लावून आंघोळ घातली जाते. अशी जुनी रूढी आणि परंपरा अनेक वर्षापासून चालू आहे आणि ती गेल्या 2 वर्षी खंडित झाली होती. परंतु चालू वर्षी शिवशंभो मित्रमंडळ आणि ग्रामस्थांनी त्यात सहभाग घेऊन ही परंपरा पुन्हा अबाधित ठेवली आणि यापुढेही चालू राहील अशी आम्ही शाश्वती देतो. नमस्कार.